महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी काढलेले जे परिपत्रक आहे, दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला निर्गमित झालेले परिपत्रक आहे, त्याचा विषय असा आहे, युडायस प्लस प्रणालीमधून विद्यार्थ्याचे APAAR I D तयार करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. या ठिकाणी मार्गदर्शक सूचना काय हे आपण या ठिकाणी पाहूया. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये केंद्र शासनाकडून राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला APAAR I D तयार करून घेण्याकरिता कळविले आहे. APAAR I D तयार करण्याकर करण्यासाठी केंद्र शासनाने युडायस प्रणालीच्या विद्यार्थी प्रणालीमध्ये S D M I S सुविधा उपलब्ध करून दिली आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना एका महिन्याच्या कालावधीमध्ये प्रथम प्राधान्याने इयत्ता नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना APAAR I D उपलब्ध करून देण्याकरिता संदर्भीय पत्रात नमूद आहे. युडायस प्लस प्रणाली प्रणालीमधून APAAR I D तयार करण्यासाठी राज्य कार्यालयाकडून पुढील प्रमाणे मार्गदर्शक सूचना देण्यात येत आहेत. APAAR I D उपयोगिता. या ठिकाणी APAAR APAAR I D उपयोगिता काय हे आप या ठिकाणी आपण पाहूया. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना APAAR I D उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. APAAR I D हा बारा अंकी असून एकमेव असणार आहे. विद्यार्थ्याचे संपूर्ण शिक्षण पूर्ण होईपर्यंत कार्यान्वित असणार आहे. युडायस प्लस प्रणालीमध्ये ज्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन झाले आहे त्याच विद्यार्थ्याचे APAAR I D generate होणार होतील. ज्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण आहे त्याच विद्यार्थ्याचे APAAR I D generate होतील. APAAR I डीमुळे विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सर्व सुविधा, प्रगती अहवाल, शाळाबाह्य मुलांचा मागोवा घेणे, गळतीचे प्रमाण कमी करण्यात मदत करणे इत्यादी बाबी डिजिटल नियंत्रित करण्यात येतील. APAAR I D तयार झाल्यानंतर डिजी लॉकरला जोडण्यात येणारे जोडण्यात येणार आहे. डिजी लॉकरला जोडल्यामुळे विद्यार्थ्याचे शिक्षण क्षेत्रामध्ये साध्य केलेले लक्ष, इयत्ता दहावी व बारावी बोर्ड परीक्षेचे निकाल, होलिस्टिक रिपोर्ट कार्ड ऑनलाईन पद्धतीने बघता येतील. APAAR I D प्राप्त झाल्यानंतर विद्यार्थ्याचे शैक्षणिक रेकॉर्ड एका शाळेतून दुसऱ्या शाळेत, इतर जिल्हा व राज्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने पाठवणे सुलभ होईल. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांचे APAAR I D विद्या समीक्षा केंद्रामध्ये जोडण्यात येणार असून त्या माहितीवर ग्राफिकल ॲनालिसिस करण्यात येईल व प्रगती करण्याच्या अनुषंगाने नवीन उपक्रम राबवण्यात येतील. याची जबाबदारी कोणाकडे ती पाहूया आपण. महाराष्ट्र राज्याकरता राज्य स्तरावर राज्य प्रकल्प संचालक समग्र शिक्षा महाराष्ट्र राज्य हे नोडल ऑफिसर असणार आहेत. APAAR I D तयार करण्याबाबत राज्य स्तरावरील एम आय एस कोऑर्डिनेटर, जिल्हा स्तरावरील कोऑर्डिनेटर यांचे APAAR I D creation बाबतचे प्रशिक्षण घेण्यात येणार आहेत.
शाळा स्तरावर APAAR I D create करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांनी पेरेंट्स टीचर मीटिंग आयोजित करून consent by father, mother, legal guardian of student for APAAR APAAR I D generation हा फॉर्म भरून घेऊन पुढील कार्यवाही करावी. याबाबत सविस्तर मार्गदर्शन सूचना ही जी वेबसाईट दिलेली आहे या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या संदर्भातला व्हिडिओ देखील मी बनवणार आहे. युडायस प्रणाली व विद्या समीक्षा केंद्रामार्फत राज्यामध्ये APAAR I D तयार करणे व व्यवस्थापन करणे याकरता सहकार्य करण्यात येणार आहे. APAAR I D तयार करणे व वापर करण्याबाबत राज्य व जिल्हा स्तरावर प्रशिक्षण प्रशिक्षण देऊन सर्वांना APAAR I D बाबत संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. केंद्र शासनाने APAAR I D संदर्भात किंवा तांत्रिक सहाय्य मिळण्यासाठी हे जी पोर्टल दिलेलं आहे या पोर्टल विकसित केले आहेत. या पोर्टलवर आपल्याला बनवायचं आहे व या हा जो टोल फ्री नंबर उपलब्ध करून देण्यात आला आहे. म्हणजे आता आपल्याला इयत्ता नववी ते बारावी वर्गापर्यंत विद्यार्थ्यांचे आता आप-, आता आपल्याला APAAR I D तयार करायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.